नमस्कार, मी रंजना. आपण पाहणार आहोत पुण्यातील एक ऐतिहासिक वास्तू लाल महाल. लाल महाल बहुतेकांना माहिती असेल, खूप जणांनी पाहिलाही असेल, पण त्याची मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगत आहे जी कोणाला माहिती नसेल. लाल महाल हे पुण्यात असलेले एक ऐतिहासिक ठिकाण आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण त्यांच्या मा मातेबरोबर गेले, तसेच त्यांच्या कारकिर्दीचे महत्त्वाचे हे स्थान आहे. शिवरायांनी आपले बालपण येथे व्यतीत केले. लाल महाल पुण्यातील कसबा पेठेत शनिवार वाड्याजवळ आहे. या वास्तूत सध्या बाल शिवाजी व जिजामाता यांचे शिल्प आहे. लाल महाल बघायचा असेल तर येथे प्रवेश विनामूल्य आहे. येथे जाण्याची वेळ सकाळी नऊ ते एक आणि संध्याकाळी चार ते आठ. येथे आपण भेट देऊ शकता आणि पूर्ण वास्तू बघू शकता. लाल महाल हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण ठिकाण. हे ठिकाण पुण्यातील पर्यटकांसाठी आणि इतिहासप्रेमींसाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. माता जिजाबाई साहेब यांच्यासह शिवरायांचे बालपण या वास्तूत व्यतीत झाले असल्याने या वास्तूला ऐतिहासिक महत्त्व आहे. सध्या लाल महाल ही वास्तू पुणे महानगरपालिकेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली उभारली. म्हणजे सध्याची जी वास्तू आहे ती नवीन आहे, ती शिवाजी महाराजांच्या काळातली वास्तू नाही. येथे काही ऐतिहासिक घटना घडल्या त्या मी तुम्हाला सांगते. जिजाबाई आणि शिवाजी महाराजांची प्रतिमा येथे आहे. ते या ठिकाणी राहण्यासाठी आल्यानंतर मोगलांच्या त्रासाने जे लोक येथे वस्ती सोडून गेले होते त्यांना परत बोलवण्यात आले. जिजाबाई यांनी त्या लोकांना सुरक्षिततेचे आश्वासन दिले आणि अनेक वर्ष ओसाड पडलेल्या जमिनीवर त्यांनी सोन्याच्या फळाने नांगर फिरवून शेती करण्यास सुरुवात केली आणि येथे शेतीची सुरुवात झाली. येथील लोक आनंदाने राहू लागले. दुसरी घटना अशी आहे की शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला पाहून औरंगजेब वैतागला होता. त्यासाठी त्याने त्याचा मामा शाहिस्तेखान याला छत्रपती शिवाजी महाराजांवर चालून जाण्यास सांगितले. तेव्हा शाहिस्तेखान एका लाखाची फौज घेऊन महाराष्ट्रात येऊ लागला. तेव्हा महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते.
खान काही महिन्यात पुण्यात दाखल झाले व त्यांनी राहण्यासाठी पुण्यातील लाल महाल हे ठिकाण निवडले. तोपर्यंत महाराज पन्हाळाच्या वेढ्यातून सुटून सुखरूप राजगडावर पोचले. तेव्हा त्यांना कळाले की शाहिस्ते खान पुण्यात प्रचंड नासधूस करून प्रजेला त्रास देत आहे, हैराण करत आहे. अनेक गावं त्याने उद्ध्वस्त केली. तीन वर्ष शाहिस्ते खान पुणे व आसपासच्या गावांना त्रास देऊन महाराजांना चेतावणी देत होता. त्याला माहीत होते की महाराजांचे प्राण हे त्यांच्या प्रजेमध्ये आहे. प्रजेला सतवले की महाराज आपोआप बाहेर माझ्याबरोबर लढाई करण्यासाठी येतील. ते त्यांच्या प्रजेला त्रास दिल्याशिवाय सापडायचे नाही. त्या दरम्यान शिवरायांनी शाहिस्ते खानला धडा शिकवण्यासाठी युद्धनीती आखली. शिवाजी महाराज त्यामध्ये पटाईत होते. त्यांची युद्धनीती अतिशय छान होती. योजनाबद्ध असायची त्यांची युद्धनीती. आणि ते अवघ्या निवडक चारशे विश्वासू मावळ्यांना घेऊन लाल महालात शिरले आणि लढाई केली. त्या लढाईत शाहिस्तेखानाची तीन बोटे कापली गेली आणि त्यांचा मुलगा मारला गेला. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी पुणे आणि लाल महाल हा शाहिस्ते खानापासून मुक्त केला. ही एक महत्त्वपूर्ण घटना येथे घडली. माता जिजाऊ साहेब यांनी बांधलेला लाल महाल सध्या अस्तित्वात नाही. सध्याच्या लाल महालामध्ये बाल शिवाजी आणि जिजाऊ यांचे शिल्प आहे. मुख्य प्रवेशद्वाराची रचना शिवकालीन किल्ल्याच्या भव्य प्रवेशद्वाराप्रमाणे केली आहे. हॉलमध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनातील मुख्य घटनांचे चित्रण असून त्या काळातील कपडे, शस्त्रे, नाणी, भांडी, पत्रे इत्यादींचा संग्रह आपल्याला पाहायला मिळतो. शिवाजी महाराजांच्या अनेक शत्रूंनी महालावर हल्ला केल्यामुळे मूळ महाल अस्तित्वात नाही, पण महानगरपालिकेने त्याचे पुन्हा बांधकाम करून ही वास्तू जतन केली आहे. लाल महाल पुणे शहराच्या कसबे पेठेत जिजामाता उद्यानात आहे. लाल महालाजवळच शनिवारवाडा आणि कसबा गणपती याचे मंदिर आहे. कॅम्पसमध्ये शिवाजी महाराजांचे जीवन आणि मूल्य दर्शवणारी विविध दालने आहेत. तुम्ही अवश्य या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या लाल महालाला भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. अवश्य भेट द्या आपल्या ऐतिहासिक वास्तूला, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे बालपण व्यतीत केलं त्या वास्तूला. धन्यवाद.